नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्लॉग आहे कबटचा. ॲक्च्युली सात्विकला खूप डेजपासून कबट हवं होतं, कारण त्याचं ओल्डवालं कबट खराब झालेलं. सो आज फ्लिपकार्टची ऑर्डर आलेली, तर म्हटलं चला तर आपण ओपन करून बघूयात आणि जोडून बघूयात. तर चैतन्य बसला, मला तरी काही येत नाही, मला नाही हे जोडाजोडी जमत. सो मी त्याला म्हटलं तूच कर, मी व्हिडिओ काढते. ते मग त्याचं चालू झाली गडबड आणि सात्विक पण खूप खुश होता. तर पहिल्यापासूनच त्याला कधी एकदा ते ओपन करेल ओपन करेल आणि ते जोडेल असं झालेलं. तर मग फायनली सियाने आणि चेतूने त्याला ओपन करायला चालू केलं. आणि मग हे जे आहे हे फ्लिपकार्ट
ऑर्डर. तर हे कबट होतं नीलकमळ कंपनीचं, म्हणजे प्लास्टिकचंच आहे पण एकदम स्ट्रॉंग वालं, फायबरसारखं त्याची बॉडी होती, पण खरंच खूप छान आहे. आणि छोट्या मुलांचे कपडे ठेवण्यासाठी तर बेस्ट आहे, कारण त्यांचे कपडे छोटे मोठे इकडे तिकडे पड पडून जातात. सो तुम्ही हे कबट म्हणजे नक्की यूज करू शकता किंवा तुमचे जर लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही हे ऑर्डर करू शकता. तर हे कपाट आहे, हे पूर्णपणे त्या तिघांचं ओपन करायला चालू झालेलं आणि हे काहीतरी फाईव्ह थाउजंड टू हंड्रेडला आम्हाला पडलेलं. सो मग काय ह्यांची गडबड गडबड चालू होती आणि त्यांचं ऑलरेडी एक त्यांनी गाईड बुक दिलेलं, पण मला वाटतं ते खूप कन्फ्युजिंग होतं. ते तेच बघत होते की गाईड बुकमधून जो जोडता येईल, पण त्याचे फ्रंट, त्याचे बॅक, त्याचे खालचे पार्ट, वरचे पार्ट सगळे असे वेगवेगळे होते. आणि काहीतरी डोर्स होते, जे छोटे छोटे असे डोर्स होते, त्याच्यावर त्यांनी मेन्शन केलेलं फ्रंट साईड, बॅक साईड असं वगैरे. आणि सात्विक तर खूप खुश होता. हे बघा, ह्याची मस्ती खूप चालू होती, त्याला ते एकदम खुश होतं की माझं कबट आलं, कबट आलं म्हणून, कारण त्याला आम्ही सांगत होतो की तुझ्यासाठी गिफ्ट केलं म्हणून बाबांनी. तर हे याने गाईड बुक वगैरे ओपन केला, गाईड बुकनुसार स्टार्ट केलं, पण मला वाटतं ते तसं काही जमलं नाहीये, कारण त्याचे आकार आणि ते सगळं वेगवेगळं असतं, इतकं समजत नाही पटकन.
स्टील तरी पण चेतूने डोकं लावत लावत त्याचं फायनली जोडाजोडी स्टार्ट केली. आणि मग त्यांचं चालू होतं हा पार्ट वरती की हा पार्ट खाली वगैरे. मी तर निवांत मस्त व्हिडिओ काढत होतो, मी आणि मम्मी मस्त गप्पा मारत बसलेलो आणि तिघांचं चालू होतं जोडाजोडी. मला तरी काही ह्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे, कारण मला ते जमतच नाही. म्हटलं इतकं कोण डोकं लावून, सो बेटर आहे आपण मस्त व्हिडिओ काढू आणि मस्त मी आणि मम्मी गप्पा मारत बसलेलो बसलेलो. सो यांचं तिकडे बघत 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 चालू होतं. तर मी पण जसं मी पहिल्यांदा मेन्शन केलं, मी पण जेव्हा हॉस्टेलला होती तर माझी तिच्याकडे पण सेम कबड होतं.
रूममेट होती,
तर मी तेच त्याला सांगत होते की तिच्याकडे पण ते त्याच्या तिच्या बाबांनी दिलेलं वगैरे म्हणून.
छान कबट होतं तिला,
पण त्याची प्राईस त्यावेळी कमी होती, चार हजार पाचशे समथिंग काही होती की चार हजारपर्यंत असेल. पण आता जसं महागाई वाढत वाढत चालली आहे तसं त्याचे कबडचे पण जे रेट आहेत ते वाढलेले आहेत. हे सो हे आत्ता सध्या पाच हजार दोनशेला बसलेलं आहे, पण बेस्ट आहे. त्याच्यानंतर त्याची जी बॉडी आहे ती एकदम घट्ट आहे, म्हणजे असं नाही की इझिली उगाच तुटून पडेल वगैरे. त्यांनी प्रॉपर सगळी त्याला सिस्टम दिली आहे. लॉक सिस्टम असू दे किंवा खाली डोर एक पॅक करायचं असू दे, खाली जी कडी असते ती कडी वगैरे पण त्याला प्रॉपर आहे. तर तुम्ही बघू शकता, ह्या तुम्हाला पार्टवरून, प्रत्येक पार्टवरूनच कळून येईल की.
स्ट्रॉंग आहे म्हणून. Then मग हे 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 चावी आहे हे हे सो त्याला चावी पण आहे, लॉक पण आहे. सो ते लॉक तुम्ही लावू शकता आणि ते तुम्ही ठेवू शकता. Then so याच्यामध्ये काहीतरी तीन आणि दो चारचं होतं ते, म्हणजे तुम्हाला किती पार्ट किती पार्टिशन हवे. सो तुम्हाला तीन हवे असेल तर तीनसाठी पण होतं, चार हवे तर चारसाठी पण होतं. म्हणजे पहिला कप्पा मोठा पाहिजे, छोटा पाहिजे. सो त्या त्यानुसारच त्यांचं प्लॅनिंग, म्हणजे ते त्याने पूर्णपणे पहिला बघून स्टडी केला त्याचा की एक्झॅक्टली त्याला कसं जोडायचंय किंवा काय करायचंय, कारण खूपच त्याचे पार्ट इकडे तिकडे होते आणि हे जोडणं म्हणजे इम्पॉसिबल होतं. प्रत्येक जसं ते को म्हणजे काय म्हणतात त्याला कोडिंग वगैरे असतं तशा टाईपमध्ये ते प्रॉपर तुम्हाला डोकं लावून कुठला पार्ट कुठे, कुठला पार्ट कुठे, हे सगळं डोकं लावून त्याला करायचं होतं. ह्यांचं मस्त डोकं लावायला चालू होतं, तरी पण मी मध्ये मध्ये थोडं वाकून बघत होती, पण आपल्याला काय ते झेपत नव्हतं, कारण त्याचं जे जोडायचा पार्ट पण आहे तो पण खूप घट्ट होता, असं नाही की फ्लेक्झिबल वगैरे आहे म्हणून. तर ते खूप जोडायचं होतं. एक जर जोड जोडलं की तरी ते थोडंसं म्हणजे नाही का इझिली ब्रेक नव्हतं होत, प्रॉपर ते फिट बसत होतं. सो फायनली सांगाडा उभं राहिला. सातूला फणस हवा होता तर मी त्याला फणस वगैरे आणून दिला. त्याच्यामध्ये ब्रेक झालेला, त्याला काही ना काहीतरी लागत असतं. सो तो म्हणला मला फणस खायचंय, सो त्याला मी आणून दिला आणि परत त्यांची जोडाजोडी चालू झाली. सो अर्धा तरी हे उभं राहिलं आमचा <laughs> सांगाडा, ह्याचा <laughs> मेन पार्ट इथूनच म्हणजे मेन राहतं, एकतर खालचे भाग आणि वरचे. तर हे जेव्हा तयार झाले त्याच्यानंतर ना खूप म्हणजे आयडिया येत गेली की पुढे आता काय असणार, कसं करावं लागणार. जेव्हा तुम्हाला बेस बनतो, बेस बनल्यानंतर ना पटपट पटपट त्यांना समजले की आता कसं करायचंय कसं करायचंय, मग तर त्यांची गडबड फुल चालू झाली. मग ते म्हणजे आम्ही मी तर सुपर एक्सायटेड होते की मला बघायचं होतं की कधी एकदा बनतंय कधी एकदा बनतंय. सो फायनली त्यांनी खूप छानसा असा ते बेस बनवला आणि त्याच्यानंतर मग त्यांना सगळे जे पार्ट आहेत कबडचे ते पटपट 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 भेटत गेले. आणि मग काय, मग परत <laughs> हे बघा हा यांचा टाइमपास चालू होता. तो म्हणत होता की मी इकडे लपू शकतो का, म्हणून तो ते आतमध्ये गेला आणि परत बाहेर आला. आणि ह्याचं ते चालू होतं पार्टिशन किती बघायचं, म्हणजे किती पार्ट्स ठेवायचे किंवा कसे. आणि सात्विकचे कपडे जे आहेत तर ते सगळ्या ह्याचे आहेत, म्हणजे ट्रॅडिशनल आहेत, कॅज्युअल आहेत, टी शर्ट आहेत, रेग्युलरचे आहेत, त्याचे स्कूलचे आहेत. सो मी त्याला तेच सांगत होते की सगळे व्यवस्थित बसतील असं पार्टिशन आपण करूयात, म्हणजे असे कप्पे कर जेणेकरून त्याचा आपण सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते सेपरेट सेपरेट सेपरेटली ठेवू शकतो.
पार्टिशनचा एक, सॉरी पार्टिशनमध्ये स्कूलचा एक, म्हणजे स्कूलचे सगळं पूर्ण त्याचे स्कूलचे कपडे आणि मग नंतर त्याचे कॅज्युअल्स. कॅज्युअल्समध्ये तर आपल्याकडे खूप असतात, कारण आपण आता मुलांना सर्रास कपडे घेत घेत राहतो, तर त्याच्यामध्ये शर्ट, टी शर्ट वगैरे सगळे. सो त्याच्यासाठी आम्ही मध्ये मोठा कप्पा ठेवलेला, जेणेकरून तो जास्त ठेवले तरी चालेल. स्कूलसाठी होता तो छोटाच होता आणि खालचा होता एकदम खालचा, त्याच्यामध्ये ट्रॅडिशनल फुल त्याचे सगळे ट्रॅडिशनल वेअर, म्हणजे आता लग्नात पण त्याच्या खूप जास्त ट्रॅडिशनल कपडे घेतलेले. सो ते पण ठेवण्यासाठी म्हटलं जाऊ दे, प्रॉपर कप्प कप्पे असलेले बरं, जेणेकरून आपण इझिली सॉर्ट पण करू शकतो, इझिली काढू पण शकतो, कधी पण हवं तसं हवा तो कपडा काढू शकतो. आणि स्कूलचे कपडे सेपरेट ठेवले तर कसं डेली वेअरला आपण एवढे नाही, डेली वेअर आणि स्कूलचे कपडे हे दोनच कपडे जास्त यूज होतात. सो आम्ही ते फ्र वरतीच केलेले आणि बाकीचे जे एकदमच नवीन आहेत ते तिकडे तीन नंबरला आणि खाली पूर्ण ट्रॅडिशनल त्याचे कपडे असे आम्ही भरून ठेवणार होतो. Then मग काय ह्यांचं जोडाजोडी चालू होती. पहिला असा डोर जोडला, मे बी परत तो उलटा सुलटा झाला, तर मग परत तो लावून बघितला, कारण त्याची जी कडी होती ती वरती गेलेली. सो परत मग ती कडी काढली, तो पूर्ण डोर काढला आणि परत तो उलटा म्हणजे सरळ लावला. तर मी म्हणलं चला जरा खूप टाइम झाला ऑब्झर्वेशनच करत होते, बघतच होते, व्हिडिओज काढत होते. तर आता जाऊन थोडासा हातभार लावावा म्हणून मी गेले आणि मग मी माझं थोडंसं डोकं लावलं की म्हटलं हा जो कडीवाला पार्ट आहे तो मे बी खाली येईल म्हणून. सो असं काहीतरी छोटं मोठं मी दिमाग लावलं तर ते लागलं आणि मग त्याने काय, मग तो पूर्णपणे आम्ही परत खोलला आणि तो कडीवाला पार्ट तिकडे लावला. मी थोडंसं ट्राय करत होते पण मला मे बी ते थोडं बसलं नाही, कारण इकडचा पार्ट थोडा लूजच राहिला. तर म्हणलं राहू दे, सोड बाई, मी करते मी करतो, कारण मी पहिल्यांदाच म्हटलं मला एवढं काही हे नाही आहे, इतकं जोडाजोडी जमत नाही, त्यामुळे तो पार्ट काय आपल्याकडे नसतो. मी फक्त ऑब्झर्व होते, मी मस्त बसून सगळं ऑब्झर्व करत होते आणि ह्याची नुसती घाई चालू होती. नंतर मग जेव्हा कपाट फायनली रेडी झालं तेव्हा खरंच खूप भारी वाटत होतं आणि मस्त दिसत होतं एकदम. आणि मग मग काय चैतन्य आणि सियांचे केलेल्या कामाचं क्रेडिट घ्यायला मी आले मस्त तोंडवर करून <laughs> दाखवायला की हे कपाट असं आहे, असं जोडलेलं आहे. आणि सातूचं बघा त्याची गडबड की मला आत बसवा, आत बसायचंय म्हणून. तर त्याला म्हणलं परत उठ बाहेर, नाही तर तुटेल. त्याला ते हे प्रश्न होता की ही कडी कशी लावायची, ही कुठे लागते, त्याचे तर क्वेश्चन म्हणजे बाप <laughs> बस. त्यांनी मग फायनल त्याला उठवलं आणि हे असं छानसं कबट आलेलं आणि खूप भारी होतं. सो बघू शकता त्याची हाईट आणि हे म्हणजे लहान मुलांचे कपडे प्रॉपर बसतील असं व्यवस्थित होतं. Then आमची गडबड चालू झाली जुन्या कबटमधून कपडे काढायला आणि ते सगळे फोल्ड करून नवीन कबटमध्ये भरून ठेवायला. तर सातूची पण इकडे मजा चालू होती. तो तर सुपर एक्सायटेड होता, तो त्याने पूर्णपणे त्याचे सगळे कपडे काढून दिले, घड्या घाल घाल म्हणजे तो काढत होता सगळे की हे नको ते नको. खूप सारे कपडे असे होते जे छोटे पण झालेले. सो आम्ही म्हणतो जाऊ दे एखादा आश आश्रममध्ये वगैरे आपण ते दान करू, कारण ते नंतर यूज नाही होत म्हणून.
Then मग सगळे आपण आम्ही काढले कपडे त्याच्यातून आणि घडे घातले. सात्विकचं प्रेम मस्त होतं चाललेलं माझ्यावरती त्याला, कारण तो एक्सायटेड होता एकदम की कधी एकदा होते त्याला बघण्यासाठी. ऑलमोस्ट आम्ही सगळं रेडी करत करत आणलेलं आणि तुम्हाला आता फायनल लुक बघायला भेटेल लवकरच. तर हे सगळं ट्रॅडिशनल जे त्याचे कुर्तेज वगैरे कुर्ते वगैरे होते ते सगळे खाली ठेवलेले. सो अशा प्रकारे पूर्ण त्याचं कबट लावून झालं आणि मग आता फायनल लुक हा असा. सो हे बघू शकता, हे आम्ही केलेलं पार्टिशन आहे सगळं. आता ते थोडं लगेच हलले पण इकडे तिकडे, पण केलं वरती पूर्ण स्कूलचे आणि खाली पूर्ण हे त्याचे सगळे कॅज्युअल आणि ट्रॅडिशनल लावून मस्त असं कपाट सेट केलं.